जो वेळ वाया घालवतो, वेळेला बरबाद करतो, त्याला वेळ एक दिवस बरबाद करते आणि तुम्हीही तुमचा वेळ वाया घालवत आहात अशा गोष्टीत किंवा अशा लोकांमध्ये जे तुमच्या वेळेतला एक सेकंदसुद्धा डिझर्व करत नाहीत. आज आपण जगातल्या त्या शक्तिशाली गोष्टीबद्दल चर्चा करणार आहोत जिच्याशिवाय कुणाचेही अस्तित्व नाही आणि ती गोष्ट म्हणजे वेळ. वेळ दिसत तर नाही, पण खूप काही दाखवून जाते, शिकवून जाते. तुम्ही वेळेचा सदुपयोग करणं शिकलात तर तुम्हाला यशस्वी होण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. वेळ आणि समजदारी या दोन्ही गोष्टी एकाच वेळेस प्रत्येकाला मिळत नाहीत आणि या दोन गोष्टी सोबत मिळणारा भाग्यशाली असतो. कारण बहुतेक वेळा वेळ तर असते पण समज नसते आणि जेव्हा समज येते तेव्हा वेळ हातातून निघून गेलेली असते. आता तुम्ही अशा वयात आहात जेथे तुमच्याकडे वेळही आहे आणि समजही आहे. वेळेत स्वतःला सुधारा, कारण एकदा वेळ निघून गेली तर तुमच्या हातात पश्चातापाशिवाय काहीही असणार नाही. तुम्ही त्यावेळेस असाच विचार करणार की कदाचित मी त्यावेळेस माझा वेळ वाया घालवला नसता तर, कदाचित मी त्या चुकीच्या व्यक्तीमागे माझी इतकी वर्ष वाया घालवायला नको होती, आज मी या अवस्थेत नसतो. आणि तुमच्याकडे आता जीवनामध्ये एकच नाणं बाकी आहे, ते म्हणजे वेळ. आणि आता तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्हाला ते कसं खर्च करायचं आहे. जीवनात वेळेपेक्षा जास्त कुणीही आपलं किंवा परकं असू शकत नाही. चांगली वेळ असेल तेव्हा सगळे तुमच्या सोबत चालणार, तुम्हाला असं वाटणार की सगळं खूप चांगलं चालू आहे. आणि थोडी वेळ खराब आली की सगळे तुमची साथ सोडणार, त्यावेळेस तुम्ही दुःखी होणार आणि तुमची अजून काही वर्ष त्या दुःखात घालवणार, अजून वेळ वाया घालवणार. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, खरे मित्र आणि खरे नातेवाईक यांची ओळख ही वाईट काळातच होत असते. आज तुम्ही ज्यांच्यासाठी स्वतःचं आयुष्य पणाला लावत आहात, स्वतःच्या आयुष्यातील महत्त्वाची वर्ष वाया घालवत आहात, ते कोणीच तुमच्या सोबत नाही आहेत. तो फक्त दिखावा आहे. तुम्हाला फक्त स्वतःवर विश्वास ठेवायचा आहे की तुम्ही सगळं करू शकता. जसं की काळोख्या रात्रीनंतर सुंदर सकाळ होते, अगदी तसंच जर तुमची खराब वेळ चालू असेल तर तुम्हाला फक्त संयम ठेवायचा आहे. तुम्ही वेळेला योग्य ठिकाणी आणि योग्य वेळी उपयोगात आणलं तर तुम्ही ते सगळं मिळवू शकता जे तुम्ही ठरवलं आहे. असं कुठलंच काम नाही की ज्यासाठी तुम्ही तुमचा वेळ खर्ची घातला आहे आणि ते काम पूर्ण झालं नाही. असं होऊ शकतं की थोडा जास्त वेळ लागेल, पण काम नक्की होणार. योग्य वेळी आणि योग्य ठिकाणी खर्च केलेल्या वेळेचा परिणाम हा योग्यच मिळतो.
तुम्ही जास्तीचे पैसे मिळवू शकता, पण तुम्ही चोवीस तासांपेक्षा जास्त तास मिळवू शकत नाही. जीवनात काहीही बनण्यासाठी आणि काहीही मिळवण्यासाठी हे महत्त्वाचं आहे की तुम्ही तुमच्या वेळेचा सदुपयोग करायला हवा. कुठल्याही कामाला मी उद्या करेल असं म्हणून सोडू नका. जे काम आज मनात आलं आहे ते आजच करून टाका, वाट पाहू नका. आपण सुरू केलेल्या कामासाठी प्रत्येक वेळ ही योग्यच वेळ असते. मूर्ख व्यक्ती ज्या कामाला शेवटी करतो, बुद्धिमान व्यक्ती तेच काम अगोदर करतो. वेळ सगळ्यांची येते, कोणी मोडून पडतो तर कोणी त्यातून संघर्ष करून सोनं बनून बाहेर निघतो. ज्या लोकांनी वेळेची किंमत ओळखली त्याच लोकांनी इतिहास रचला. वेळ कधीच कुणाची वापस येत नाही ही गोष्ट तुम्हाला तुम्ही नाही, वेळच समजावून सांगते. वेळेची किंमत काय आहे हे तुम्ही जाणता, तरीही तुम्ही तो चुकीच्या ठिकाणी लावता, वाया घालवता. असेच दिवस निघून जातील, वर्ष निघून जातील आणि हातात राहील तो केवळ आणि केवळ पश्चाताप. म्हणून तुमचा आज सुधारा. आजसाठी घेतलेली मेहनत तुम्हाला भविष्यात महान व्यक्ती बनवेल. वेळेसोबत बदला किंवा वेळेला बदलायला शिका. तुमची काय मजबुरी आहे त्याला दोष लावत बसू नका. कुठल्याही परिस्थितीत चालायला शिका. एका एका सेकंदाची किंमत करायला शिका. जगात कितीही श्रीमंत व्यक्ती असला तरीही वेळ खरेदी करू शकत नाही, पण तो एका एका सेकंदाची किंमत करतो म्हणून तो आज तेवढा श्रीमंत आहे. म्हणून वेळेची किंमत करायला शिका. टाईम मॅनेजमेंट करून तुम्ही यशाच्या शिखराकडे एक एक पाऊल टाकू शकता. आज तुम्ही वेळेची किंमत केली तर उद्या वेळ तुमची किंमत करेल. तुम्ही विसरून जाता की तुम्हाला काही करायला आयुष्यात तुमच्याकडे खूप लिमिटेड टाईम पिरियड आहे आणि तुम्ही तो वाया घालवत आहात. तुमच्या दिवसातल्या पाच तासांचा हिशोब ठेवला आणि पाच तास जरी मेहनत घेतली तरी तुम्ही स्वतःला एक यशस्वी व्यक्ती बनवू शकता. इतकं लक्षात ठेवा की तुम्ही घेतलेली मेहनत त्याचा एकही सेकंद वाया जाणार नाही. म्हणून लगातार मेहनत घ्या. लोकांना आजकाल मित्रांसोबत वेळ घालवणं, पार्ट्या करणं आणि मोबाईलमध्ये टाइमपास करणं हे जास्त आवडतं आणि असं करून ते त्यांचं काम टाळतात. थोड्या वेळाने करतो, उद्या करतो, दुपारी करतो, संध्याकाळी करतो, असं करत करत दिवस निघून जातात, हप्ते निघून जातात, महिनेसुद्धा निघून जातात आणि पश्चाताप करत बसतात की आज काही झालं नाही आणि दुसऱ्यांवर राग काढणं सुरू होतं. असं करून तुम्ही स्वतःला फसवत आहात, स्वतःला धोका देत आहात. कोणी तुमचं मन मोडलं तर ते वापस जोडलं जाऊ शकतं, पण तुमची स्वप्न एकदा तुटली तर ती पुन्हा जोडल्या जाऊ शकत नाही.
आणि एक योग्य वेळ निघून गेली की आपली स्वप्न आपल्याला सोडून द्यावी लागतात, ती कधीही पूर्ण होत नाहीत. एका संशोधनानुसार ऐंशी टक्के लोकांची स्वप्न पंधरा ते वीस या वर्षातच संपून जातात आणि ते एकाच ठिकाणी थांबून राहतात. मग त्यांना असं काम करून आयुष्य काढावं लागतं जे काम त्यांना अजिबात आवडत नाही, किंवा मग मन मारून जगावं लागतं. यापेक्षा जास्त चांगलं हे आहे की तुम्ही आज मेहनत करा. वेळ कधीही कुणासाठीही थांबत नाही, ती क्षणाक्षणाला निसटून जात आहे. आणि तुमची स्वप्न इतकी मोठी आहेत की त्यासाठी प्रत्येक क्षण महत्त्वाचा आहे. मग तुम्ही करत काय आहात, तुम्ही कशात वेळ वाया घालवत आहात हे तुम्हाला चांगल्या प्रकारे माहीत आहे. तुमच्या स्वप्नांव्यतिरिक्त तुम्ही कशात वेळ वाया घालवत आहात हे तुम्हाला चांगल्या प्रकारे माहीत आहे आणि तुमचा हा विचार करणं तुम्हाला इतरांपेक्षा वेगळं बनवेल. तुम्ही तुमच्या प्रत्येक क्षणाचा हिशोब ठेवलात तर तुम्हाला स्वतःला लक्षात येईल की तुम्ही किती प्रोडक्टिव्ह आहात. तुम्हाला फक्त तुमच्या मेहनत घेण्यात सातत्य ठेवायला हवं आहे. एका दिवसाच्या मेहनतीत कोणीही यशस्वी होऊ शकत नाही, पण एक दिवसाचा वेळ वाया घालवणे खूप महागात पडू शकतं. तुमच्या कित्येक दिवसांच्या, महिन्यांच्या मेहनतीने तुम्ही यशस्वी होऊ शकता आणि लोक हे नोटीस करतील की एक सामान्य व्यक्ती त्याच्या मेहनतीत ठेवलेल्या सातत्यामुळे आज यशस्वी झाला आहे. आणि जर तुम्ही असाच वेळ वाया घालवत राहिलात तर तो दिवस लांब नाही जेव्हा हेच लोक तुम्हाला टोमणे मारायला सुरुवात करतील, हा तर रिकाम टेकडा आहे, याला काही काम नाही. म्हणून एक यशस्वी व्यक्ती होण्यासाठी तुमचं वेळ वाया घालवणं बंद करा. तुम्ही आज मेहनत घेत आहात तीच तुम्हाला उद्या यशस्वी व्यक्ती बनवणार आहे. आजचे कष्टाचे दिवस तुम्हाला उद्या आराम देतील. आज वेळ वाया घालवला तर उद्या वेळ तुम्हाला सांगेल, आता तुझ्या हातात काहीही राहिलेलं नाही शिवाय पश्चातापाच्या. स्वप्न तुमचे आहेत आणि मेहनत देखील तुम्हालाच घ्यायची आहे. एका यशस्वी व्यक्तीकडे सुद्धा चोवीस तास असतात आणि तुमच्याकडे देखील चोवीसच तास आहेत. फक्त फरक इतकाच आहे की त्या चोवीस तासात यशस्वी व्यक्ती मेहनत घेतो आणि तुम्ही त्या चोवीस तासातले कित्येक तास वाया घालवत आहात. टाईम सगळ्यांकडे सारखाच असतो, कुणाकडेही तो कमी जास्त नसतो. इतकंच महत्त्वाचं आहे की या वेळेचा कोण कसा उपयोग करतो. काही करणाऱ्यांना वेळ कमी पडतो आणि ज्यांना काही करायचं नसतं त्यांच्याकडे वेळच वेळ असतो. तुम्ही जे ठरवलं आहे ते होऊ शकता, पण वेळ वाया घालवून नाही, वेळेचा सदुपयोग करून, मेहनत करून. फक्त विचार करून होत नाही, केलेल्या विचारांवर मेहनत घ्यावी लागते आणि तुम्ही ती करू शकता. तुमच्या वेळेचे स्वतः मालक बना.
एखादं काम हाती घेतलं तर मनाशी निश्चय करा की ते काम पूर्ण झाल्याशिवाय तुम्ही त्याला अर्धवट सोडणार नाही. तुमच्या आयुष्याच्या घोड्याचे लगाम हे तुमच्या हातात आहे. तुम्ही कोणतं काम कसं करत आहात यालाही फार महत्त्व आहे. कमी वेळात योग्य काम करा. आजही नव्वद टक्के लोक आहेत जे स्वतःच्या वेळेचा सदुपयोग करत नाहीत, लोकांच्या म्हणण्यानुसार चालतात, वेळेनुसार चालत नाहीत, म्हणून ते मागे राहतात. तुम्ही वेळेनुसार चालला नाहीत तर वेळ तुम्हाला कंट्रोल करेल आणि मग तुम्हाला त्या गोष्टी कराव्या लागतील ज्या तुमच्या मनात नाहीत. यश असंच मिळत नाही, त्यासाठी त्याग करावा लागतो, मेहनत घ्यावी लागते, समर्पण असावं लागतं. तुम्हाला मोटिवेशनची गरज नाही, प्रेरणेची गरज नाही. तुम्ही मेहनत घ्या, कष्ट करा, यश मिळवा. तुम्ही स्वतः कुणाचे तरी प्रेरणास्थान असाल. वेळेची साथ मिळाली तर रंकाचा राजा होऊ शकतो. आणि जेव्हा तुम्ही वेळ वाया घालवता आणि त्या वेळेची चपराक तुमच्या गालावर पडते तेव्हा राजाचा देखील रंक होतो. म्हणून वेळ वाया घालवणं बंद करा आणि मेहनत घ्या यशस्वी होण्यासाठी, आयुष्यात काहीतरी करण्यासाठी, काहीतरी मिळवण्यासाठी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.